ओके, हे आहे काचकोरी आणि ह्या काचकोरीचा वेल दरवर्षी असे बरेचसे वेल या बांधावरती आणि बऱ्याच ठिकाणी आपण लावतो. एक वेल लावलाय जवळपास मधी नाही नाही म्हणलं तरी आता कमीत कमी पन्नास एक घोस असतील असे, एका एका घोसाला एवढ्याला शेंगा निघतात. हे बघा, हे इथे ठेवल्या आणि इतकं भयानक शेंग लागलेली. आणि ही काचकोयरी बरेच जण ह्या वेली लावतात, त्याचं महत्त्व काय आहे जाऊन यूट्यूबवर तपासा आणि आपल्या शेतामध्ये ह्या बिया लावा. याच्या जवळपास चार शेंगामध्ये सगळ्या कुटुंबाची भाजी होते. आणि असे घोसा आता एवढे आहेत की जवळपास वीस ते पंचवीस किलो सध्या ह्या शेंगा या वेलीला लागलेल्या आहेत. मागच्या रविवारी मी किमान दहा किलो काढल्या होत्या, आता वीस ते पंचवीस किलो आहेत. म्हणजे एकाच वेलीला किमान पन्नास एक किलो जर चांगला वेल असेल तर. आणि अजून याला बरेचसे फुलंसुद्धा लागलेली आहेत, या फुलाला सुद्धा ह्या शेंगा येतील. तर अशा प्रकारच्या वेली बिया घेऊन लावा. ही कोयरी एक उत्तम भाजी, ही लुप्त होत चाललेली कोयरी आहे. ही लुप्त होत चाललेली कोयरी आपल्याला टिकवायची असेल आणि आयुर्वेदिक आहे, म्हणजे हे खाल्ल्यामुळं काय काय फायदे होतात हे तुम्ही सगळे यूट्यूबवर तपासा, सगळे यूट्यूबवर आलेलं आहे. हे तपासा, याची भाजी कशी करतात, हे खातात कसं. म्हणजे अक्षरशः समजा आता ही शेंग आहे, बारीक शेंग तोडतो, ही शेंग आहे, अशी तुम्ही जरी तोडली आणि अशी जरी खाल्ली तरी अडचण नाही. याला मीठ जरी लावलं तरी चालतं. काही क्षणामध्ये हे पा काळी पडायला सुरुवात झाली. म्हणजे इतका लोह याच्यामध्ये असतो. आणि हे बी तर इतकं शक्तिवर्धक असतं. हे जुन्याच काळातलं, आपल्या भारतामध्ये अशा अनेक वनस्पती आहेत. नास्ती मूल अनौषधम, म्हणजे असं एकही झाड नाही की ज्याच्या मुळाचा उपयोग नाही. आणि अतिशय सुंदर याच्या बियाचा उपयोग फार भयानक आहे. याची औषधी तयार करतात लोक, पण औषधी सोडा, अशा प्रकारची दोन चार वेलं जर आपल्या शेतात टाकली तर आपल्याला किमान शंभर दीडशे भाजी होऊ शकते. म्हणजे याच झाडापासून आम्ही किमान पन्नास ते साठ भाजी घरी करू शकतो. इकडं पुन्हा जवळपास पाच सहा वेली अशा बोरीवरती लावलेल्या आहेत. अवश्य तुम्ही ही कोयरी लावा.